सकाळी पोट चटचट चट अशा अर्थाच्या अनेक ॲड्स मार्केटमध्ये येतात. अनेक बद्धकोष्ठतेवरती किंवा Constipationवरती काम करणारी औषधं येतात आणि ती आपण घेतो. पण अशी औषधं खरंच उपयोगी ठरतात का, किंवा अशा औषधांचे उलट काही साईड इफेक्ट्स आहेत का, त्याने डायजेशन आणखीन खराब होतं का, हे सगळं समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओच्या शेवटी अशा प्रकारच्या कोणत्याही औषधांशिवाय तुम्ही सकाळी ताजेतवाने आणि टवटवीत फील कराल अशी एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ही अशा प्रकारची जी बद्धकोष्ठता घालवणारी औषधं मार्केटमध्ये येतात त्यामध्ये इंद्रयव आणि सोनामुखी सारखे इन्ग्रेडियंट्स असतात. आता हे इन्ग्रेडियंट्स कसे काम करतात बरं, तर हे इन्ग्रेडियंट्स तुमचं पोट तर साफ करतात, पण फक्त आतड्यांची हालचाल ही खूप जास्त प्रमाणामध्ये वाढवून, ज्याला पेरिस्टॅल्सिस मुवमेंट असं म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये अन्न नीट पचतच नाहीये किंवा जे हवंय शरीराला, जो सार भाग आहे तो व्यवस्थित ॲब्झॉर्ब न करता आणि जे नकोय ते व्यवस्थित बाजूला न काढता एक्सक्रिशन किंवा घाण फक्त बाहेर काढणं हे होत नाहीये, तर चांगलं आणि वाईट असं दोन्ही एकत्र बाहेर पडतंय आणि त्यामुळे हळूहळू हळू अशक्तपणा येण्याची शक्यता असते. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आणि घातक असं आहे की अशा औषधांमुळे हळूहळू तुमची पेरिस्टाल्सिस मुवमेंट म्हणजेच आतड्यांची क्षमता ही कमकुवत होत जाते. मग जर ही औषधं घ्यायची नाही आहेत तर मग आयुर्वेदामध्ये काय उपाय? तर आयुर्वेदामधला एक सोपा उपाय सांगते. तुम्हाला रात्री झोपताना एक ग्लास भरून गाईच्या दुधामध्ये एक चमचा गाईचंच तूप टाकून ते प्यायचं. असं केल्याने काय होतं तर आपल्या पोटातला स्नेहांश म्हणजेच स्निग्ध जो अंश असतो तो चांगला राहतो आणि आतडी ही आतमधनं व्यवस्थित वंगण केल्यासारखी होऊन आतड्यांचं काम नॅचरली सुधारतं आणि पोट फक्त साफ होत नाही तर व्यवस्थित पचन होऊन पोट साफ व्हायला मदत होते. दुसरी एक महत्त्वाची टीप म्हणजे आपल्या घरात काही पाचकं असतात, त्याच्यामध्ये डाळिंबाचे दाणे सुकलेले जे असतात त्याला अनारदाणा म्हणतात, ते तुम्ही एक 50 ग्रॅम घेऊ शकता. 50 ग्रॅम ओवा, त्याच्याही अर्धा म्हणजे 20 ते 25 ग्रॅम काळं मीठ, थोडंसं हिंग म्हणजे 10 ग्रॅम इतपत हिंग आणि 50 ग्रॅम बडीशोप, असं सगळं तुम्ही एकत्र करून आणलं आणि ते व्यवस्थित थोडंसं ड्राय रोस्ट करून त्याची पावडर करून ठेवलीत आणि ती पावडर दोन्ही जेवणाच्या अगोदर जर तुम्ही एक एक चमचा गरम पाण्यामधनं घेतलीत तर त्यांनी सुद्धा व्यवस्थित पचन होऊन पोट उत्तम साफ व्हायला मदत होते.
आता आपला पॉप्युलर सेगमेंट मिथ बस्टर्स. आता यामध्येही अशी काही मिथ्स आहेत जी मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर 1, आपल्याला काय सांगितलं जातं, पोट साफ व्हायचं असेल तर फायबर वाढवा. आणि फायबर कसं वाढवा, तर कच्चं सलाड खा. तर कच्चं सलाड हे अजिबात खायचं नाहीये, कारण ते पचण्यासाठी हलकं नाही तर उलटं जड आहे. मग काय करायचं, मग आपल्याकडे ट्रेडिशनल कोशिंबिरी आहेतच की, त्याच्यामध्ये आपण काय करतो तर तूप जिऱ्याची वरनं फोडणी देतो. तर ते आपल्याला करायचं आहे, त्याने डेफिनेटली पोट साफ होईल आणि पचनालाही कुठेही जडत्व येणार नाही. दुसरं महत्त्वाचं मिथ काय आहे की आपल्याला काय सांगितलं जातं, भरपूर पालेभाज्या खा म्हणजे पोट साफ होईल. आता खरं तर हे जे पालेभाज्या खाण्याचं फॅड आहे ना, हे भारतीयांच्या DNA साठी नाही, हे आहे वेस्टर्न कंट्रीजसाठी. कारण तिकडे पाव किंवा मैदा हा खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. आपल्याकडच्या पिठांमध्ये, मग ते ज्वारीचं पीठ असू दे, बाजरीचं असू दे, गहू सुद्धा, हे जे अगेन ग्लुटेन फ्री वगैरे आहे ना, हा सगळा मूर्खपणा आहे. गहू सुद्धा या सगळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कोंडा किंवा फायबर आहे. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित फायबर मिळत असतं, मग आपल्याला वेगळ्या पालेभाज्यांची गरजच नाही. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण या पालेभाज्या खातोय ना, तर त्याच्यामध्ये सेल्युलोज असतो आणि हा सेल्युलोज मानवी आतड्यांसाठी उपयुक्त नाही. म्हणजे मानवी आतडे ते सेल्युलोज पचवू शकत नाहीत. उलट पक्षी ते अपेंडिक्स नावाच्या ऑर्गनवरती, जो की आपल्या इंटेस्टाईनचा सगळ्यात छोटासा मागचा अवयव आहे, एखाद्या शेपटीसारखा, त्याच्यावर ताण आणतात. आणि म्हणूनच तुम्ही मागच्या काही दशकात बघाल की अपेंडिक्सचं ऑपरेशन होण्याचं प्रमाण पण खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. सो हे होतं Constipationचं आयुर्वेदिक आणि सस्टेनेबल सोल्युशन. अशाच महत्त्वपूर्ण टिप्स आणि ट्रिक्ससाठी Vedology Speciality Clinicला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.